नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर सगळ्यांच्या काल कमेंट त्या गिफ्ट काय काय आले दाखवा म्हणून बघा गिफ्ट मी सगळी एका ठिकाणी गोळा केली ती. आता इथली गिफ्ट दाखवते काय काय आले ती. तर हिथनं आधी आपण या डब्यापासून सुरुवात करू. हे आपल्या घराच्या प्लॅस्टरला मिस्त्री आलं का सांगोलचं, त्यांनी ही डबा आणलाय बघा. नाव पण टाकलंय काय जो टाकलंय, श्री संजय बिसे तर्फे श्री हनुमंत सरगर यांना सप्रेम भेट. बघा हे त्यांनी आणलंय बघा. आणि ही माझ्या मोठ्या आत्यानं आणलाय डबा. कुणी कुणी आयर आणलं होतं साड्याचं कपड्याचं, ते आता ते एवढं काही लक्षात नाही. तर म्हणजे आणले त्यांनी ती ठेवले तसंच घरात. पण गिफ्ट गिफ्ट दाखवते खास. ही डबा आणलाय माझ्या मोठ्या आत्यानं, त्याच्यावर नाव टाकलंय का? टाकलंय टाकलंय. श्री नाना वाघमोडे यांच्याकडून श्री निलेश सरगर यांना सप्रेम भेट. आणि ही पंखा, ह्याच्यावर नाव टाकलंय का नाही आतमध्ये काय माहित नाही, पण ही पंखा मला माहिती आहे राधाताईने पंखा आणलाय. आणि बघा इथं आहे दत्तात्रय हनुमाने कराड रजिस्ट्रार निलेश सरगर यांना सप्रेम भेट. बघा काय आहे हे उकलूया आपण, गिफ्ट बघूया आता. कोणी कोण उकलायचं ह्याला? विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे बघा, छान वाटतंय का नाही?
हम्म.
आतमध्ये पण नाव टाकलंय बघा इथं, तारीख पण टाकली सतरा सहा दोन हजार पंचवीस. हाय विठ्ठल रुक्माईचा फोटो. आणि श्री डॉक्टर अनिल बाबा खटके तर्फे श्री सरगर परिवार यांना सप्रेम भेट. म्हणजे ह्यांचं काका, ह्यांच्या मावशीचं मिस्टर, त्यांनी आणलंय, छोटी मावशी त्यांची. ही काढूया आपण. आ हा आजी म्हणते दिगंची जगा, नाव सांगितलं आजीला काय कळणार आहे. यात कशाचा फोटो आहे आपण बघूया. हो का, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, जय मल्हार. फोटो ही पण छान आहे बघा. आता हे तर इंग्रजीत बोल लिहिलंय बघा, निलेश दादा अँड पूनम वहिनी फॉर काय आहे वहिनी?
फ्रॉ फ्रॉम सोमनाथ वाघमारे.
हा सोमनाथ वाघमारे, म्हणजे सोमनाथाने आणलंय. इंग्रजीत लिहून हो, मला वाचा येत नाही. यात काय आहे बघू आपण. पुरी आधीच हे करते त्या घड्याळ म्हणते त्या ह्यात.
घड्याळ आहे.
असं वाटतंय घड्याळात असल्यावर.
हम्म.
नाही नसेल ह्यात घड्याळ असं मला वाटतं.
हा घड्याळ आहे. असं.
नाही, काहीतरी वेगळं आहे.
गणपती.
अरे.
वाव, दगडूशेठ गणपती आहे.
दगडूशेठ गणपती. इथला पुण्याचा गणपती आणला इथं बघा.
अहो, पुण्यात पुण्यातला मेन गणपती आहे दगडूशेठ बाप्पा.
दगडूशेठ आणलाय का?
लाईटीच आहे.
हा, छान आहे.
की भारी.
मागं अडकवायचं पण आहे.
हम्म.
छान आहे ना, लय आकर्षित वाटते का नाही काचमध्ये.
मग काय,
बाजून ठेवतो.
छान गणपती आणलाय, छान.
खाली ठेवू काय?
नीट ठेवा ते, पडायचं.
मस्त आणलं दगडूशेठ.
पडत बिडत.
अरे बाबा.
दगडूशेठ आलाय घरी तुमच्या.
मी बघाय कधी गेली ना म्हणून मला घरी आणून दिलाय. ही कोणा फ्रॉम पूनम ताई निलेश दादा फ्रॉम राणी.
पुण्यात येऊन पण आल्या नाही तुम्ही फिरायला.
म्हणजे ही मॅडम माहिती आहे का त्या ह्याच्या बारामतीतले त्या मॅडम बघा, म्हणजे पांडुदादाच्या सोमादादाच्या व्हिडिओमध्ये दिसते. त्यांचं नाव काय एवढं माहिती नाही आम्हाला, पण पवार मॅडम म्हणते ते एवढं माहिती आहे.
ह्यात घड्याळ असं नाही काय.
यात घड्याळ आहे हे शंभर टक्के माहित आहे मला.
हा, त्यातलं.
लय पॅकिंग केले ह्याला.
वाव.
अगं बाय बाय, कसलं पळतंय हो बाई, कुणी कोण पळतंय
इकडं परत कसा आहे का?
असं आहे काय? तर हो काही पळतंय दिसतंय का त्यात?
हा, असंच आहे.
घड्याळ आहे घड्याळ, का त्या संग चक्र पळते त्याची.
लयच ठिकाणी पडतंय.
चक्र चक्र.
ही घड्याळ आहे बघा, मस्त आहे एकदम भारी आहे. इथं बाहेरच लावा हॉलमध्ये, पोर्च मध्ये.
अं,
पवार मॅडम
ह्यात पडतंय.
आता ही तिच्यावर नाव टाकलं नाही का?
मोठं गिफ्ट
नाव टाकलं नाही, पण ही मला माहिती आहे, ती आमच्या जावाचं तिकडचं पाहुणा आहे, ते माझं बी आहे. तर काय त्यांचं नाव भाऊजी?
मधने. मधने.
नाही, नागेश मधने. शिवाय शेळके त्यांनी आईर आणला होता, त्यांनी स्वतः आणलं या हे.
हा, नागेश मदने.
मस्त लाट आहे.
बघूया आपण ह्यात काय आहे आता.
आत नाव असेल बघा.
नागेश अरुण मदने आहे, अरुण
आत नाव आहे त्याचं.
आ
मदने.
आत हा.
आत काय आहे बघू आपण. नाव टाकलं त्यात, ते आत टाकलं असेल.
नाव आहे, नाव बी आहे.
हम्म. नागेश अरुण मदने आहे. काय त्याच्या बापाचं नाव मला माहित आहे.
ह्यात पण घड्याळ ह्यात पण घड्याळ आहे.
घड्याळ आहे, असलं घड्याळ आहे काय की
घोड्याचा.
घड्याचं
थोडं मोठं नसतं.
घड्याळाचं घड्याळ.
घड्याळच आहे त्यात ते.
गाड्याला
एवढं मोठं घड्याळ असतंय होय.
घड्याळच आहे त्यात ते.
एवढं कुठं पॅकिंग होतं गाड्याला?
घड्याळच आहे.
मोठं घड्याळ आहे ही.
हे लावा इथं हॉल मध्ये, इथं पोर्च मध्ये.
हा, मोठं लावा घड्याळ.
साईडने इकडं राहिलेली कागद इकडची काय इकडची बॉक्स लावलेली, बॉक्स लावलेली. हा, ते मध्ये मध्ये आहे.
चिकटपट्ट्या ठिका ठिकाणी लावलं का?
तेच तिकडे त्यांचा करावं लागतं, ते उचलत नाही. तसंच आहे गोड्या.
आहे तसंच आहे गाड्या का? बघा बाया. हा
आजीला बघू द्या. घोड्याचंच घड्याळ आहे बघा, काट पळते ह्याचं बी.
घड्याळ तिथं बी एक घड्याळ
ह्यावर टाकले की जय मल्हार टेस्टी चायनीज परांडा यांच्यातर्फे श्री सरगर परिवारास या परिवारास यांना सप्रेम भेट, दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस.
आबा ह्यात पण घड्याळच आहे.
आडवाच व्हिडिओ काढायला बंद करू नका.
इथं वेगळं घड्याळ आहे, ते मोठं दिसतंय.
हात हात आडवा जरा.
शिला जागा चार्जिंगचं.
हो का घोडा इथं घोडं, इकडं तीन इकडं चार.
घड्याळ घोडं इथं घोडं
त्याच्यावर थोडं
तर ही घड्याळ आहे साईडला ठेवते पोरांनो, सावकाश.
बरं.
हात लावू नको.
बरोबर काय
ये इकडे लावायचं.
त्याच्यावर पण काही नाव नाही, हे कुणी आणले बघूया.
आत नाव असतं आत. पडल्याशिवाय कळत नाही.
वाचतंय का तो
तर हसते.
कुणाला?
घड्याळ आहे वाटतं.
नाही, घरात दिसत.
घड्याळच आहे,
घड्याळ आहे, घड्याळ आहे.
अरे बाया, घड्याळ घड्याळ आहे.
काट्याचं घड्याळ आहे हे.
तीन घड्याळ आली.
घड्याळ घड्याळ.
घड्याळ झालं.
गुरु फुटवेअर दिघंची यांच्याकडून श्री निलेश सरगर यांना सप्रेम भेट, दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस. ही काटा ह्याचा अडकावायचा आहे, फिट करायचा आहे घड्याळाचा.
तीन घड्याळ झाली. तीन खाली तीन लावायला
इथं खाली
ही पण घड्याळ नाही.
नाही ते फोटो आहे.
नेहा रेसिपी यांच्यातर्फे गावठी पूनम, गावठी लिहिलंय त्यांनी, गावठी पूनम ताई यांना सप्रेम भेट.
गवटी.
फोटो कशाचा आहे बघू, राधाकृष्ण
वा.
फोटो वेगवेगळे छान आहेत. हा
हम्म.
विठ्ठल एक, राधाकृष्णाचा एक.
ह्यात पण घड्याळ.
येडगे, श्री येडगे यांच्यातर्फे सप्रेम भेट. यांनी कुणाला लिहिलं नाही. येडगे पाहुणं पंढरपूरचा इथं बघा, वडापाव आला, तात्याचा वडापाव. ह्याच्यावर पण राधाकृष्णच आहे.
शम शम.
कसे आहेत गिफ्ट सांगा कमेंट मध्ये. आणि मेन गिफ्ट राहिली की तुम्हाला दाखवायचं.
संपली काय आता? आज एक होता की.
ही गिफ्ट आहे बघा श्री शिवाजी खांडेकर यांच्याकडून सौ गावठी पूनम यांना सप्रेम भेट. बघा ही एक आहे, ही फ्रीज पण आहे बघा इथं. मातोश्री शॉपी शाखा आटपाडी झरे खरसुंडी यांच्याकडून सौ गावठी पूनम यांना सप्रेम भेट. आणि बघा इथं पण आहे.
सौ अर्चना भोसले कोल्हापूर यांच्याकडून सौ गावठी पूनम यांना सप्रेम भेट. ही टिपू आहे. आणि सोफा सेट नागनाथ शिंदे यांच्याकडून सरगर परिवारास सप्रेम भेट. नाव लिहिलं नाही त्याच्यामुळे माझ्या मनानं सांगते मी. तर ही एवढी गिफ्ट अशी आहे ती बघा. कशी वाटली गिफ्ट सांगा कमेंट मध्ये. आणि सगळीजण आली, व्यवस्थित झाला सगळा कार्यक्रम करायची तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आणि सगळीजण आली आपल्या शब्दाला मान देऊन. कुणी काय काय ना फुल नाही फुलाची पाकळी समध्यानी छानच आले आणले बरं का, खतरनाकच. पण कसं वाटलं तुम्हाला ते तुमच्या पण इच्छा तुम्ही कमेंट मध्ये सांगा. कारण काल रात्रीपासून यांनी म्हणत होता लय कमेंट यायला लागल्यात, गिफ्ट दाखवा गिफ्ट दाखवा. तर म्हणलं आज लय कंटाळा आलाय, उद्या सकाळ सकाळ दाखवते म्हणलं. तर दाखवली बघा गिफ्ट. मळावलीच्या ताई यांनी साडी आणली होती. अजून अशा आमच्या पाहुण्यांनी काय काय असं कपडे आणले होती गावातल्या काय थोड्या पाहुण्यांनी. पण ती काय दाखवा एवढं वेळ भेटला नाही. आणि ती कुणाचं काय कुणाचं काय लक्षात राहणार. मी असायची एकानं आणल्या आणि एकाच दाखवायची, त्यामुळे ती नाही. आणि हो का ही गिफ्ट अशी आलेली तेवढी दाखवलेत मी. कशी आहे ती कमेंटमध्ये सांगा. आता ही पॅकिंग करून आता व्यवस्थित होतं तसं ठेवायला पाहिजे.